जय श्रीराम.
हाय हॅलो नमस्ते, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी व्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर आज तुम्ही बघू शकता की व्लॉगची सुरुवात ही कुठून झालेली आहे. आमच्या घरी आलेले आहे नवीन पाहुणे. तर असं समजूया आपण कबूतर महाराज आलेले आहेत आमच्या घरामध्ये. ॲक्च्युली झालं काय, सकाळ सकाळीच मी शूटला सुरुवात केलेली आहे, पण त्याच्या आधी काय झालं की मी दूध आणायला गेलेली, तेव्हा येऊन बघते तर किचनवरती हे साहेब मस्तपैकी आलेले होते. पहिल्यांदा तर मी घाबरले, पण म्हटलं चला आलेत पाहुणे तर पाहुण्यांचं स्वागत तर करणं बनत आहे. तर मग मी लगेच व्हिडिओला शूट केलेला आहे. तर बघा कसं किचनवरती मस्तपैकी फिरला वगैरे आणि नंतर गेला मस्त डब्यावरती. ॲक्च्युली खिडकी ओपन होती, नेटची जा नेट लावलेलं नव्हतं ना, त्यामुळे तो तिथून आतमध्ये आलेला दिसतोय तो कबूतर. आणि तिथे ना मी एका वाटीमध्ये तांदूळ पण ठेवलेले होते, तर ॲक्च्युली तेच खाण्यासाठी तो आलेला असणार बिचारा, पण तो डायरेक्ट किचनवरच एंटर झालेला. आता काय माहिती त्याला डायरेक्ट स्वतःच्या हातानेच बनवून खायचं होतं की काय, तेच काही समजलं नाही. पण मला सकाळी सकाळी तर व्हिडिओ खूप छान म्हणजे व्लॉगची सुरुवात मला खूप छान अशी मिळालेली आहे. तर चला बिचाऱ्याचा अटूट प्रयत्नानंतर तो पिंजऱ्याच्या बाहेर गेला आहे आणि त्याला पिंजऱ्याच्या बाहेर आल्याची फिलिंग्स येते. तर चला आता मी स्वामींचे नाव घेऊन आजच्या व्लॉगला तर सुरुवात केलेलीच आहे आणि आजच्या व्लॉगमध्ये मला करायची आहे गॅलरीची क्लिनिंग. तर गॅलरी ना खूप अशी खराब झालेली होती आणि माझ्या गॅलरीमध्ये ना प्रचंड असा पसारा असतो. त्याचं कारण असं आहे की हे जे बेडचे तुम्हाला पार्ट दिसत आहेत ना, जे लोखंडी माझ्याकडे बेड आहे तर त्याचे हे पार्ट्स आहेत काही, तर ते ना मला घरामध्ये बेड हा फोल्डिंगचा आहे, म्हणजे पार्ट पार्ट्स करून ठेवता येतात, ते एकदा जॉईन केले की त्याचा बेड तयार होतो. पण तो बेड तयार करून आणि माझ्या बेडरूममध्ये बसेल इतकी जागा माझ्या बेडरूममध्ये नसल्यामुळे ना तो त्याचे पार्ट्स असे मोकळे करून मी ते गॅलरीमध्येच ठेवून दिलेले अशा प्रकारे, कारण की बेड पण ठेवणार मग बाकीच्या वस्तूंना मला जागा अजिबात राहत नाही. आणि मग त्यामध्ये माझा इतका मोठा मूड ऑफ झालेला आहे, कारण मी इथे जेव्हा रेंटनी आले ना तर तेव्हा मला गॅलरी बघून इतकं छान वाटलं होतं, कारण की माझ्या गॅलरीच्या समोरचा व्ह्यू वगैरे ना अतिशय प्रसन्न असा दिसत असतो. कारण सकाळी सकाळी थोडा वेळ जरी गॅलरीमध्ये उभी राहिली ना तर हवा पण इतकी खेळती आहे आणि खूप असं प्रसन्न प्रसन्नतेने सुरुवात होत असते माझी सकाळी सकाळी जेव्हा मी गॅलरीत येऊन उभी राहते तेव्हा. पण प्रॉब्लेम असा झालेला आहे की इतकं सारं सामान ते मी गॅलरीमध्येच ठेवल्यामुळे ना गॅलरीचा म्हणजे पूर्ण शोज गेलेला आहे असं म्हणता येणार आहे. तर आता पण त्याला पर्याय नाही ना, मी तरी काहीच करू शकत नाही. आणि हा जो निळा ड्रम आहे त्यामध्ये मी अडगळीचं सर्व काही छोटं मोठं चुटुकमुटुक जे पण काही सामान असतं ते ठेवलेलं आहे. आणि घराला वरती लॉफ्ट पण नाही आहे, तर जेणेकरून मी जे काही अडगळीचं सामान आहे ते वरती लॉफ्टवर ठेवून देईल. तर मग आता माझं गॅलरीच माझं स्टोर रूम झालेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि हे जे तुम्हाला समोर जे निळ्या कलरचे ज्या दांड्या, लोखंडी दांड्या वगैरे दिसल्या आहेत ना, तर त्या आहेत ना वेदांचा झुला आहे. ऑलमोस्ट त्याला आठ नऊ वर्ष झालेले आहे, मी जपून ठेवलेला आहे ॲक्च्युली, तो थोडा पण खराब झालेला नाही आहे, तर तो मी जपून ठेवलेला आहे.
तर तो आहे वेदांतचा झुला. त्यानंतर मग ओला कपडा घेतला आणि त्यानंतर सगळे ग्रिल वगैरे हे सर्व पुसून काढले, कारण की सारखं सारखं हे जड असल्यामुळे ना बेडचे जे पार्ट्स आहेत ते जड असल्यामुळे मला ते बाहेर काढता येत नाही आणि मग तिथल्या ज्या म्हणजे जागा आहे ना ती अशी स्वच्छ प्रॉपर स्वच्छ करता येत नाही. आज पण तसं बघायला गेलं तर प्रॉपर अशी स्वच्छता होत नाही आहे, पण वरच्या वर का होईना तिथलं सगळं सामान बाजूला काढून म्हटलं आज गॅलरी साफ करून घेऊया, कारण की जाळजळमटं पण खूप आलेलं होतं आणि बेड पण मग सारखा जर मी पुसला नाही वगैरे तर पडून पडून पण तो खराब होण्याचे चान्सेस आहेत ना, त्यामुळे तो पण स्वच्छ करून घेतला. आणि कालचा जर माझा ब्लॉग बघितला असणार आहे ज्या लोकांनी तर त्यांना माहिती की माझं कूलर खराब झालेलं होतं आणि ते काही रिपेअर झालेलं नाही आहे. तर तुम्ही बघा आता मी ते कूलरमधलं सर्व काही पाणी काढून घेते. पाणी काढण्याचं कारण म्हणजे मच्छर वगैरे होतील ना, तर असा कूलरचा आता मला यूज होणार नाही आहे, कारण की त्याची मोटर आणली होती बसवून पण रात्रीतून पुन्हा ते खराब झालेलं आहे. तर भर उन्हाळ्यामध्ये आता मला म्हणजे खूप मोठा असा प्रॉब्लेम झालेला आहे गरमीचा. तर चला आता थंड हवा तर काही मिळणार नाही आहे, तर म्हटलं तो पण आता गॅलरीमध्ये जाऊ देऊया आपण. आधी तो उन्हाळा लागायच्या आधी मी गॅलरीतच त्याला ठेवलेलं होतं, जेव्हा उन्हाळा लागला तेव्हा त्याला मी घरामध्ये शिफ्ट केलं होतं, पण आता त्याचं काही काम नाही आहे, तर म्हटलं त्याला पण आता गॅलरीमध्ये नेऊन ठेवूया. ॲक्च्युली माझं गॅलरीबद्दलचं स्वप्न खूप म्हणजे वेगळं होतं. मला गार्डनिंग वगैरे करायचे होते, प्लांट्स लावायचे होते गॅलरीमध्ये, गॅलरी अतिशय वेगळ्या पद्धतीने सजवायची होती, पण घरातलं जे सामान आहे ते घरामध्ये जागा नसल्यामुळे मला हे गॅलरीमध्येच अशा प्रकारे शिफ्ट करावं लागतं आहे. तर ऑलमोस्ट दोन खुर्च्या किंवा मग आपण दोन तीन जणं उभे राहतील एवढी तरी मी गॅलरीमध्ये जागा ठेवते आणि एका कोपऱ्याला दोन कुंड्या राहतील एवढी जागा मोकळी ठेवलेली आहे. आणि आता इथे तुम्ही बघू शकता की याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. वेदांतने ना ह्या बाउलमध्ये कोथिंबीर उगवलेली होती, तर ती कोथिंबीर आता आमची काढून झाली आहे, यूज पण करून झाली आणि नंतर पुन्हा वेदांतने या बाउलमध्ये कोथिंबीर लावलेली आहे. तर तुम्ही बघू शकता थोडी थोडी कोथिंबीर पण उगलेली आहे. तर मी तुम्हाला सांगितलं ना प्लांटिंगची मला म्हणजे गार्डनिंगची खूप हौस आहे, झाडं वगैरे रोप वगैरे लावायला पण मला खूप आवडतात, पण आता पर्याय नसल्यामुळे मी एवढ्याशा जागेमध्ये जसं ॲडजस्ट होईल तसं करते नाही का. तर चला आता माझं सगळं काही आवरून झालेलं आहे, देवपूजा वगैरे, झाडू फरशी वगैरे सकाळची जी काही बेसिक कामं होती ना ती सर्व आवरून झालेली आहे. आणि आता मी लागली दुपारच्या स्वयंपाकाला. तर दुपारच्या स्वयंपाकामध्ये म्हटलं चला मसूर पुलाव करूया आणि वेदांतला थोडंसं गोड वगैरे असा शिरा वगैरे करून देईल. जर त्याला जर मसूर पुलाव नाही खाता आला तर मग शिरा वगैरे करून देईल. तर मग मसूर पुलावला काय घरामध्ये जेवढ्या इंग्रेडियंट्स अवेलेबल होते, व्हेजिटेबल तर नाहीच आहे, कांदा टोमॅटो अद्रक लसूण हेच टाकून मस्तपैकी असा पुलाव बनवणार आहे. तर फ्रेंड्स तुम्हाला माझ्या व्हिडिओमार्फत हे पण सांगायचं होतं की माझ्या व्हिडिओजला खूप सारा असा भरभरून तुम्ही प्र प्रतिसाद देत आहेत, व्ह्यू पण छान येत आहेत, कमेंट पण छान येत आहेत आणि माझे हळूहळू का होईना पण सबस्क्रायबर पण वाढत आहेत. तर त्यासाठी तुमचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद, मनापासून धन्यवाद, मनापासून धन्यवाद. आणि हो फ्रेंड्स, तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये आणखीन काही इम्प्रूव्हमेंट हवी असेल किंवा तुम्हाला माझ्या लाईफबद्दल किंवा व्लॉगमध्ये अजून काय बघायला आवडेल तर हे सुद्धा मला तुम्ही कमेंट्सद्वारे नक्की सांगा आणि त्या त्याबद्दलचे व्हिडिओ मी बनवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतच असणार आहे. आणि मी कमेंट्सचे होईल तेवढे शक्यतो होईल तेवढे उत्तरं किंवा रिप्लाय म्हणा हे देतच असते. काही व्हिडिओमधून देत असते, काही वेळ मिळाला तर कमेंट्सचे उत्तरंसुद्धा देत असते. तर इथे माझ्या डोळ्यामध्ये थोडासा मसाला गे गेल्यामुळे मी डोळे चोळत होते. तुम्ही म्हणाल की झोप झाली की नाही बाईची, तर असं काही नाही आहे. क मसाला गेला ना थोडासा डोळ्यात, त्यामुळे मी डोळे चोळत होते. तर चला आता इथे माझी मस्त अशी मसूर पुलाव म्हणा किंवा मग मसाले भात म्हणा किंवा खिचडी काहीही म्हणू शकता, कारण त्याच्यामध्ये पाहिजे तसे व्हेजिटेबल नाही आहे, त्यामुळे साधी सिंपलचा आपला असा मसाले भात मसूर टाकून माझा हा तयार होत आहे. तर फ्रेंड्स अजून काय बोलणार ना, कसे वाटतात माझे व्हिडिओ? व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सकाळचा पाहुणा कसा वाटला मला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा म्हटलं. आणि ह्या वेळा माझं पिल्लू आलं, पिल्लूची तब्येत खूपच खराब झालेली, तुम्ही बघू शकता इथे खूप बोर झालेला आहे तो. आणि चला आता राईस तयार झालेला आहे, मसाले भात मसूर पुलाव जे म्हणता येईल ते. तोंडी लावायला मस्त पापड भाजून घेतलेला आहे आणि सोबतीला दही घेतलेलं आहे. तर दही आवर्जून तुमच्या जेवणामध्ये ॲड करत चला, कारण की उन्हाळा खूप आहे. तर चला आता मी इथेच माझा व्हिडिओ स्टॉप करते. तुम्ही पण जेवायला चला, मी पण जेवण करून घेते.
Bye bye.